काय करायचं रे याचं? काय रे, लयच कुठं नाही रे एवढं, कसं काय खेळते? काय करावं या बबड्याचं राव? बघ की ते. काय करा मग, ते बंदच नाही ते पोराच्या राव. ते हेल्मेटच्या खाली काडी घातली, ती झटत बसले, काढली बुवा. तर परत टाकली काडी तिथं. नुसतं बघत बसायचं आपण.
कशाला?
त्याला त्याचे काय काय का बंद आहेत का? खेळणं बंद आहे करा त्याचं. त्याचे हात पाय दुखत नाही. ते परत लावतंय, परत काढतंय तिथून. ते आहे का? अरे बाबा, एकदा काढल्यावर का मग टा कशाला परत लावतोय तिथं बाबड्या? इकडे एवढं मोठं जागा रिकामी पडली, ते लावलेच परत आतमध्ये. ती हेल्मेटची जागा चेंज केली आणि पण त्याची खेळायची जागा चेंज करीना. इकडं आणखी जागा आहे ना इकडे खेळायला. इकडे हे दुसरं पडलंय की इकडे खेळ की. चालेल भाऊ तुझंच. परत लावतोय तिथंच. तिथं दोघं जण ना निवांत बसलेत बरं का वरती. आहे का याचे करामती आहेत का बंद काय? नवीन बॉल आणलाय, ते काय खेळायचं नाही. चक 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 एकटंच चालू आहे. काय त्याला कोणी असो नसो जोडीदार, काय घेणं देणं नाही. डोक्याला लागन खुर्ची बाबड्या. तेव्हा कसं झोपले. थांब एक मिनिट, मीच काढतो ते कुठे. ये घे काडी तुझी, ये बाहेर ये जरा तू, ये इकडे इकडे, ही घे काडी इथे. हां चल खेळ खेळ, इथं आणली.
असं कसं?
इथं खेळ, मध्ये खेळ. अरे हळू आहे बाबा.
स्केटिंग करतो का काय?
काय कसलं. इकडे तुम्ही जरा. ए ए शिफ्टी, ए इथे तू इकडे जरा. थोडं जरा शांत बस की जरा. कुठाने बंदच नाही त्याच्या घरातले. ठेव ठेव, आहे काय? ठेव. आता लाव फ्रीज खाली, तुला सांगतो मी. तुमच्यामुळे ते सामान काढले सर, काही कुठं टाकून ठेवले.
लावतात सरळ कुठे काय आणि मग कसं काढायचं? ओपनच करावं लागते.
ठेव, पळालं. ठेव ठेव, आहे का? ठेव. तू कासव पाड देवाच्या पुढचं मग सा तू लावलं बाबड्या.
बाबड्या.
ठेव ठेव, इकडे ती काढीन बघतंय कुठं.
हेंद्रू.
ठेव, हटकून करते हटकून. आपण गप म्हणलं तर ज्या त्याला जास्त म, खेळायला हे होते.
होय बाबी, आच्या आच्या चिंगून टाकणार आहे.
तू ये इकडे, मी देतच नाही आता ती काडी. इकडे ना गाडी, काडी इकडे घे, इकडे ती काडी. कुठं आणि कुठून जमते तुला असले. अरे <laughs> कसं बघतंय. आता देतच नाही काडी. जा, ज्याला सांगायचं त्याला सांग, तुझ्या आईला सांग जा.